तर नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आता ही जी घर दिसतंय आपलं, आम्ही जी तुम्हाला इतक्या दिवस हसवलं, आम्ही ह्याच घरावर फेमस झालो आणि इकडं सगळं आम्ही इथं बसून व्हिडिओ काढत होतो. इकडे आहे साक्षी, तुम्हाला जे इतक्या दिवस आम्ही हसविलं, हे हे बघा आमचं छोटंसं घर तुम्हाला पहिल्यांदा दाखवलेलं आहे. इथं साक्षी दगड लाव. तर आता ही घर मोडणार आहे, काही दिवसात मोडावं लागणार आहे. आता लय अवघड झालेलं आहे घर मोडण्यावर. आता हे कशामुळे मोडायचं आहे काय नाही मी तुम्हाला सांगतो. इकडे पण व्हिडिओ काढलेले, ही इथं व्हिडिओ आम्ही काढत होतो. आता मोडायचं नव्हतं पण मोडावं लागणार आहे आता, कारण की आमची म्हणजे मजबुरी झाली, आम्हाला मोडायचं वाटत नव्हतं आणि मोडू पण वाटत नव्हतं घर, कारण की जुनी आठवण आणि जुनं आम्ही जी व्हिडिओ काढलेली हे मोडून नाही जमणार म्हणून आम्हाला मोडायचं नव्हतं. पण इथं आता जागा पण नाही दुसरी, आणि आता आम्हाला म्हणजे घरकुलचा मी फॉर्म भरलेला आहे, तर घरकुल येणार आहे आता, म्हणजे फॉर्म भरला आहे, अजून काय होतंय काय नाही अजून काय माहीत नाही. पण हे घर आता घरकुल जर आलं तर एक रूम बांधायची आमची साक्षीला आणि मला, म्हणजे एक रूम आमची इथं बांधायची. आणि पुन्हा ही जी जुनी आठवणी आहेत ही आपल्या, आम्ही तुम्हाला हसवलेलं, इथं व्हिडिओ काढलेले सगळं मोडल्यास कसं वेगळंच वाटणार आहे. आणि इकडं जास्त जागा पण नाही आम्हाला, आम्ही तिघं भाऊ आहोत, तिघं भाऊ असल्यामुळं जास्त जागा एक एक रूमाची जागा आहे, एक मोठ्या भावाला, एक मला आणि एक बारक्या भावाला. तर बारक्या भावाचं अजून लग्न व्हायचं राहिलेलं आहे आणि आमच्या दोघांचंच लग्न झालेलं आहे, मोठ्या भावाचं आणि माझं. आणि आता घरकुल आलेलं आहे. तर आता घरकुलासाठी ही जी पहिलं जर घर ठे ठेवावं म्हणलं तर आता ठेवायला जमणार नाही, कारण की जागा पण नाही दुसरी, आणि जागा घ्यायला एवढे आमच्याकडे पैसे पण नाहीत, हे असं झालं आहे. त्याच्यामुळं हे घर आमचं आठवण मला म्हणजे असं वेगळंच वाटायला लागलं की असं मोड वाटायला झालं आहे घर. आणि इथं पण मला पहिल्यापासून वडील आम्ही इथं सगळे बसलेलो, हे आठवणी हे सगळं आम्ही इथं बाज टाकून असं उन्हाळ्यामध्ये बाज टाकून साक्षी मी बसायचो इथं, गाडी गाडीची इकडून असं आम्ही खायचो इकडं. आणि लय वाईट वाटायला तुला साक्षी मूळ वाटायला घर. हा हा
नाही. नाही हो.
खरं का उगं म्हणते? हा हा आता म्हणजे आम्हाला एकदम बोर होईल. आणि आता घर जर म्हणलं पा पाडायचं तर ही जी म्हणजे आम्हाला नवीन घरापेक्षा हीच घर असं भारी वाटतं, एकदम सुखाचं घर वाटतंय, असं वाटतंय की ह्याच घरामध्ये राहावं. आणि आम्हाला मोठ्या घराची अपेक्षा पण नाही, पण आता घरकुल येणार आहे त्याच्यामुळं आम्हाला ही बळजबरीनं मोडाच लागणार आहे. ही आमचं सगळं नजारा आहे इथं. म्हणजे पहिलं वेगळंच मला मला म्हणजे इथंच करमत आहे. आणि नवीन घर बांधल्यावर एक रूम तिकडे होणार आणि ही ही पण मोडावं लागन, ती पण मोडावं लागन. मग आता घरकुल अजून आलेलं नाही, काय होतं आहे काय माहीत नाही. म्हणलेले आहेत म्हणजे मी सांगतो तुम्हाला, मी फॉर्म तर दिलेला आहे भरून घरकुलाचा, सगळं मी कागद हे केले. कमेंट पण आल्या त्या बऱ्याच यूट्यूबवर, घरकुल आलं का नाही, घरकुल बांधून घ्या, घर बांधून घ्या. त्याच्यामुळंच आता घरकुल सुटले होते म्हणून घर बांधायचे आणि एक रूम बाथरूम रूम हे करून ओके होत आहे. पण लय अवघड आहे. हे बघा ना किती चांगलं वाटतं ही असं असं पत्र्याचं घर, छोटं घर, इथं किती भारी म्हणजे बोर होत नव्हतं, इथं करमत होतं. इथं आम्ही बाज टाकून बसायचो, रात्री झोपायचो इथं उन्हाळ्यामध्ये. इकडं वडील झोपायचे बाजावर, इथं कधी मध्ये आई झोपायची इथं मध्ये. हे बघा मध्ये सुद्धा किती भारी दिसते. हे बघा हे असं घर म्हणजे बघाय भेटणार नाही. आणि मला असंच आवडतंय घर, एकदम असं साधं. मला म्हणजे मोठ्या घरात मध्ये आम्हाला राहायची हीच नाही. आम्ही पहिलं काम करूनच राहिलेले होते. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणजे आम्हाला काय आधी घर पण नव्हतं, काय नव्हतं, मोठं घर नाही ना काय नाही. साक्षीनं एक तर आमचं दोघांचं पण वय बारीक असून एवढ्या वयामध्ये आम्ही ऊस तोडला, एवढं कष्ट केलं आणि साक्षीनं मला एवढ्या त्यात साथ दिली. आणि ऊस तोडे तुम्हाला फक्त ऊस तोडीचं माहिती आहे, आणि ऊस तोडायच्या आधी आम्ही काय काय काम केलं काय काय नाही तुम्हाला म्हणजे काहीच माहीत नाही. आणि साक्षीनं त्याच्या आधी पण मला एवढी साथ दिली, साक्षीसारखी म्हणजे बायको भेटणं म्हणजे शक्य नाही. आणि साक्षीनं मला एवढं काम केलं, मला शिक मला साथ दिली, एवढी साथ दिली ही कोणी देऊ शकणार नाही असं. म्हणजे ती पण बारकी असून एवढी म्हणजे मोठ्या असायचं तर कोणी पण करील, पण एवढं बारकं मी पण आणि ती पण. आम्ही भट्टीवर होतो, बारका भाऊ मी आणि साक्षी भट्टीवर. आम्ही दोन वर्ष भट्टीवर काम केलं आणि दोन वर्ष भट्टीवर काम करून पुन्हा आम्ही दोन अडीच वर्ष ऊस तोडला का नाही, दोन अडीच वर्ष ऊस तोडला. आणि साक्षीच्या आई वडील पण ऊसच तोडतात. आमचे मामा आणि मामी आहेत, माझे सख्खे मामा मामी आहेत, आणि ती पण आता पण ऊसच तोडतात. आणि माझं एक म्हणजे कसं आता घरकुल आलंय जरा, आता आम्ही ऊसाचं काय आम्हाला जमणार नाही काम कराय. साक्षी पण आता साक्षीला पण जमणार नाही. साक्षीचं म्हणजे मी केलं तीच म्हणजे लय मी म्हणजे बळ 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 केलं काम, करू वाटत नव्हतं. साक्षी रडायची ऊस तोडीत तोडीत, मग ती मला पण करू वाटत नव्हतं काम, पण ती काय नाईलाज असल्यामुळं आपण कसं गरीब माणसाचं एवढं अव अवघड असतंय ना की काम केल्याशिवाय भागत नाही आणि कुणाच्या कुणाच्या कामाला गेल्याशिवाय घर चलत नाही. तसं आहे गरीबाचं, लय अवघड आहे. आणि आता हे घर बी पाहिल्यावर मला म्हणजे जास्त करमणार नाही. हे तुम्हाला इथं हे बघा ना किती हे अजून वडिलांना घर बांधलेलं आहे, आमच्या वडिलांनी घर बांधलेलं आहे. किती दिवस झाले वडिलांनी घर बांधून, अं, आता ही पाच सहा वर्ष झालं मला आठवतंय हे घर बांधलेलं आहे वडिलांनी. वडिलांची मला आठवण एवढी येते आता आम्हाला सगळ्यात म्हणजे दररोज वडिलाची आठवण येते. घर बांधलेलं सगळं मला बोललेले तिथं बसलेले आणि वरची वर वरची वर काय होणार, हे सगळं बदलत जाणार. बदलत गेलं की मग काही करमणार नाही आम्हाला, एकदम बोर वाटणं. आता तरी वाटतंय वडिलाची आठवण येते म्हणजे चांगलं वाटतंय. म्हणजे वडील वडील वारून काय लय दिवस झालेले नाही, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यामुळं वडिलाची आठवण काय अजून गेली नाही आणि मला रोज रडू येतंय म्हणजे वडिलाची आठवण येऊन. त्याच्यामुळं हे घर बीर तर पाडलं तर हे सगळं म्हणजे सगळं नजारा हे होऊन जाईल, सगळं म्हणजे संपून जाईल, गेल्यावर होईल. त्याच्यामुळं मला घर पाड वाटत नाही आणि घर बी बांधायचं मला तरी जागा नाही, म्हणून नाही त्यांना पाडावंच लागणार आहे ते घर आपलं. ही बारकं किती चांगलं घर आहे, साक्षी दररोज सारवी ती सगळं काम हे करते, तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि ती घर पाडून आता अवघड वाटणार आहे मला. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे, घर पाडताना पण दाखवणार आहे, सगळं दाखवणार आहे. तुम्ही तर बघता सारखे यूट्यूबवर आमचे व्हिडिओ असतातच, डेली आमचे ब्लॉग असतात. आणि मी काय होतंय काय नाही मी सगळं तुम्हाला सांगतोय, आमच्या घरामध्ये काय होतंय काय नाही. साक्षीचं दुखायलं, आता घर पाळायलो, पुन्हा घर बांधायला दाखवणार. अगर घर घरकुल येतंय का नाही, घरकुल अजून मंजूर होतोय का नाही मग ती पण माहीत नाही. आणि घर जर घरकुल जर यावर्षी मंजूर नाही झालं तर मग हे घर आपलं वाचणार आहे. आणि बघा काय म्हणजे इलाजच नाही, आपली घरकुल नाही आलं तरी पण इलाज नाही, ह्याच घरामध्ये राहावं लागेल आपल्याला. पण घरकुल पण आलं तरी पण चांगलं आहे. एक रूम आता अं, बांधलेली चांगलीच आहे. बारकं बाळ येणार आहे घरामध्ये, अं, साक्षीसाठी अं, साक्षीसाठी ही पण एक रूम असली पाहिजे. अं, आता ही किती दिवस या अशा घरामध्ये हे होणार. आणि ही घर वाटलं तर मग अं, घरकुल नाही आलं तर तसंच राहील. आणि घरकुल पण येतंय का नाही म्हणले दहा पंधरा दिवसामध्ये काय होईल ते काय नाही मी तुम्हाला सांगणार आहे नक्की. व्हिडिओ बघत राहा आमचे असेच, आम्ही तुम्हाला मी सगळं सांगतो व्हिडिओमध्ये काय होतंय काय नाही घराचं. म्हणजे अजून एवढं फिक्स नाही, फॉर्म दिला आहे मला म्हणले येतंय म्हणले घरकुल, पण अजून मला एवढं हे वाटत नाही. म्हणजे दुसरे म्हणले येईल तोवर सगळं खरं नसतंय घरकुलाचं, त्याच्यामुळं. होय साक्षी, मग पाड वाटतंय का? का का पाड वाटत नाही? हा होय,
काय
हा
काय
पाड वाटतंय का नाही? हिला तर नवीन घर बांध वाटतंय. <laughs> बरं आहे ना?
नाही.
हा, पण मला करमत नाही, मी लहानपणापासून इथंच राहील.
हा. पायाला मुंग्या आल्या, पायाला मुंग्या आल्या बसून खाली.
हा मग आल्या मी तर तिथं लहानपणापासून राहिलेलो आहे. म्हणजे मला असं वडिलाची आठवण येते ना, वडिलांनी घर बांधलेलं, आम्हीही बांधलेले, इथं आम्ही खड्डे खणलेले आहे मेढी ठोकायला, हे सगळं म्हणजे आम्ही वडिलांनी काम करू लागलेलं. ह्या घराच्या टायमाला वडिलांनी काम करू लागलेलं, आई ही आणि म्हणजे मला सगळं तसंच आठवतंय. त्याच्यामुळे घर पाड वाटत नाही मला. मला वाटत होतं की कुठंतरी जागा घ्यावी आणि घर बांधावं, माझी इच्छा तीच होती लई दिवसापासून. मला मी काही किती दिवस तुला म्हणतो जागा घेऊ जागा घेऊ का नाही, पण गरिबीनं जागा घेणं होत नाही. एवढं म्हणजे अवघड असतं गरिबीचं की जी कामाला आपण काम करतो ते काम करून खाणं म्हणजे काम के करायचं आणि खायचं त्याच्यामध्येच असतं ना. काम करायचं खायचं, पैसे काय शिल्लक राहत नाहीत आणि घर कुठून घ्यायचं, तसं कंडिशन असते गरीब माणसाची, लय अवघड असते. आता तेवढ्याच जागेमध्ये बांधून घर काढू लागेल, एक रूम आणि एक बाथरूम इथं. आणि आणि पुढच्या चालून जर झालं तर घर बांध जागा जर घेऊन जर दुसरीकडे काय झालं म्हणजे आमच्या इकडून सगळं जुनं गाव आहे आणि आम्ही खाली राहतो, गाव आमच्या वर यायला अर्धा किलोमीटर, आम्ही पहिल्याच जागेवर राहतो. परिस्थितीमुळं परिस्थितीमुळं लय अवघड आहे. तर व्हिडिओ बघत राहावा, पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे. घरकुल येत नाही येत, व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडला असला तर. Bye bye, जेवण करा, झोपा, गुड नाईट. शेवट रात्रीचा आता व्हिडिओ आहे.